श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तारक मंत्र हा श्री स्वामी समर्थ यांचा अत्यंत प्रभावी असा मंत्र आहे. जे व्यक्ती आजाराने त्रस्त आहेत, कुठल्या तरी चिंतेने ग्रस्त आहेत, अशा व्यक्तींना तारण्यासाठी स्वामी नेहमी काहीतरी उपाय करत असतात. हा तारक मंत्र स्वामींनी दिलेली एक अनमोल अशी भेट आहे. या तारक मंत्रात खूप ताकद आहे. या तारक मंत्रामध्ये इतके सामर्थ्य आहे की आपणास कुठल्याही संकटातून, अडचणीतून हा मंत्र तारत असतो. तारक मंत्राचा अर्थ याच्या नावातच दडलेला आहे. तारक म्हणजे संकटातून, अडचणीतून तारणारा असा होतो. म्हणजेच आपणास आपल्या जीवनातील प्रत्येक संकटातून, अडचणीतून तारणारा मंत्र असा याचा अर्थ होतो. या मंत्राचा जप केल्याने आपणास मानसिक बळ प्राप्त होते. ज्या व्यक्तींना नैराश्य आले आहे, आयुष्यात सर्व काही संपल्यासारखे वाटत आहे, अशा व्यक्तींनी या मंत्राचा जप करायला हवा. ज्यांचे एखादे काम अडले आहे किंवा काम होत नाही म्हणून नैराश्य आले आहे, त्यांनी या मंत्राचा जप केल्यास त्यांचे अडलेले काम पूर्ण होते. मनात नैराश्याची आलेली भावना नाहीशी होते आणि आशेचा एक नवीन किरण आपल्या मनात निर्माण होत असतो. आपण एकटे पडलो किंवा उदास असाल किंवा रडू येत असेल तेव्हा आपण या मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप केल्याने आपल्या मनातील सर्व उदासीनता, एकटेपणा नाहीसा होईल. हा मंत्र कधीही आणि केव्हाही म्हटला तरी चालतो. या मंत्राचा जप केल्याने आपली स्वामी आई धावत येते आणि आपणास कुठल्याही संकटातून, अडचणीतून तारते. या मंत्राचा जप केल्याने नैराश्यात, दुःखात देखील मनात आत्मविश्वास या शक्तीचा संचार होतो. मनात आशेचा किरण निर्माण होतो. या मंत्राचा जप केल्याने जगातील कुठलीही गोष्ट आपणास सहजपणे प्राप्त करता येते. तर मित्रांनो, आपणही हा तारक मंत्र म्हणा आणि आपले अनुभव मला जरूर कळवा. अशाच काही महत्त्वपूर्ण आणि नवनवीन माहितींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.